नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. 5 दिवसापासून घंटागाडी बंद, नगर परिषद प्रशासनाचे जनतेच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष. परंडा शहराला लागली पनौती, 5 दिवसाचा कचरा घरात साठला. ठेकेदारावर नगर परिषद प्रशासनाचं नियंत्रण नाही. मुख्याधिकारी यांच्या दुर्लक्षामुळे जनतेचे हाल. मनमानी कारभार करणाऱ्या मुख्याधिकारी यांची हकालपट्टी करण्याची मागणी. राजकीय नेते मुख्याधिकारी यांना पाठीशी घालत असल्यानं जनतेत संताप. या बातमीचे प्रायोजक आहेत नजराना स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा शहरात गेल्या 5 दिवसापासून घंटागाडी बंद असून याकडे मुख्याधिकारी यांनी दुर्लक्ष केल्यानं जनतेत संताप व्यक्त करण्यात येत आहे. ठेकेदाराला पाठीशी का घालण्यात येत आहे असा प्रश्न परंडा शहरातील जनतेला पडलेला आहे. स्वच्छ भारत अभियान अंतर्गत परंडा शहरातील स्वच्छतेचा ठेका 14 मार्च 2024 रोजी पुणे येथील VDK faculty service या कंपनीला देण्यात आला आहे. गावातील रस्ते साफसफाई करणे, घरोघरी जाऊन कचरा उचलणे, गटारी साफसफाई करणे, शौचालयाची साफसफाई करणे, तसेच शहरातील शौचालयाची टाकी उपसणे, घनकचरावर प्रक्रिया करणे इत्यादी कामे ठेकेदार कंपनीला करायची आहेत. या कामासाठी प्रति महिना 10 लाख रुपये ठेकेदाराला अदा करण्यात येते. मात्र ठेकेदाराकडून शहरातील रस्ते व गटारी वेळेवर साफसफाई केले जात नाही, तर घंटा गाड्या देखील वेळेवर येत नाही. गेल्या 5 दिवसापासून घंटा गाड्या बंद असल्यानं घरात कचरा साठला आहे. निजामपुरा भागात नगर परिषदेच्या शॉपिंग सेंटरजवळ प्रचंड कचरा साठला असून परिसरात दुर्गंधी पसरली आहे. पावसाळा सुरू झाल्यानं रोगराई पसरण्याची शक्यता असताना नगर परिषद प्रशासनाला जाग आली नाही. जनतेनं वेळोवेळी तक्रारी केल्या, मात्र मुख्याधिकारी लक्ष देत नाही व फोन उचलत नसल्यानं मुख्याधिकारी नेमके कोणत्या कामासाठी नियुक्त केले आहे असा प्रश्न निर्माण झाला आहे. स्वच्छतेचा ठेका घेणाऱ्या ठेकेदाराला का मोकाट सोडण्यात आले आहे, या मागचं कारण काय आहे याचा जाब जनता विचारल्याशिवाय राहणार नाही. नियमाप्रमाणे स्वच्छतेचे कामे न करताच महिन्याला लाखो रुपये हडपले जात असून नगर परिषद प्रशासन का दुर्लक्ष करीत आहे असा प्रश्न जनतेतून विचारला जात आहे. या कोट्यवधीच्या ठेक्यात कोण कोणाचे हात ओले झाले याची चौकशी होणं गरजेचं आहे. मुख्याधिकारी यांच्या विरुद्ध यापूर्वी गैरकारभाराच्या अनेक वेळी तक्रारी झाल्या, मात्र राजकीय नेत्यांनी मुख्याधिकारी यांना पाठीशी घातले असल्याचं म्हटलं जात आहे. राजकीय नेत्यांनी जनतेचे प्रश्न सोडविणे गरजेचे असताना जनतेच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणाऱ्या मुख्याधिकारी यांनाच पाठबळ देत असल्याची चर्चा आहे. यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. जनतेच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणाऱ्या मुख्याधिकारी यांची परंडा येथून तात्काळ हकालपट्टी करावी अशी मागणी जनतेतून होत आहे. परंडा शहरातील मुख्य रस्त्याची झालेली दुरवस्था व नागरिकांच्या गैरसोयीकडे कोण लक्ष देणार असा सवाल सर्वसामान्य जनतेला पडला आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.